आता युबीटीच्या काही लोकांनी मध्ये पत्रकार परिषद घेतली, जे 4 वेळा माझ्यासमोर उभे होते. जसं मुघलांच्या काळामध्ये संताजी धनाजी दिसायचे कुठेही गेल्यानंतर, सकाळी गेल्यानंतर सुद्धा नदीवर किंवा काय, तसं ह्या लोकांना मी दिसतो. एखादी टीका करावी, त्यांनी विचारलं की एकनाथ शिंदे साहेबांना का लागतात? आता युबीटी मध्ये असताना मग तुम्हाला रवींद्र चव्हाणांचे पीए अनिकेत पटवर्धन का लागतात? त्यांच्या मार्फत भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या गोष्टी का करता? काही लोक भाजपातली माझ्याकडे पाठवतात की मी भाजपामध्ये येतोय, मला घ्यायला सांगा म्हणून. हे कशासाठी? त्याच्यामुळे राजकारणात तुम्ही युबीटी मध्ये काम करताय, तुम्ही उद्धवजींचं नेतृत्व स्वीकारलं, तुम्ही त्यांचं काम करा ना. इकडे खड्डे पडले, तिकडे खड्डे पडले, मी सक्षम आहे. हे सगळं करून तुम्ही 4 वेळा माझ्या विरोधात उभे राहिलेले होते आणि रत्नागिरीकरांनी तुम्ही काय आणि उदय सामंत काय आहे दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो आणि देशातला भारतरत्नांच्या शिल्पाचा अनावरण सोहळा
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
हा देशातला प्रथम होता म्हणून एकनाथ शिंदे साहेब आले होते, त्याच्याबद्दल मला अभिमान आहे. पण मी अनिकेत पटवर्धन जे रवींद्र चव्हाणांचे पीए आहेत त्यांच्याकडे माझा प्रवेश घ्या, प्रवेश घ्या, प्रवेश घ्या, मला काहीतरी मिळवून द्या म्हणून मी कधीच गेलो नाही. आणि माझ्याकडे जे काही आले की ह्यांना बीजेपीमध्ये जाताना अडचण करू नका, हे देखील माझ्याकडे पुरावे आहेत. त्याच्यामुळे राजकीय उगाचच मला कोणी शिकवू नये, ज्यांना कोणाला त्यांना उभं करायचं आहे, अजून काय राजकारण करायचं आणि करावं, शेवटी लोकशाहीतला हा भाग आहे, पण टीका करू नये. आणि त्यांना माझ्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे. हा झाला युबीटीचा भाग आणि आम्हाला महायुतीनंच लढायचं आहे.